ताज्या घडामोडीसाठी INDIACHA AWAJ NEWSला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
थांबलेल्या संसारास परत सुरुवात. शेडशाळ तालुका शिरोळ येथील अब्दुल रहीम भालदार व नरवाड तालुका मिरज येथील मिलन भालदार यांचा 15 वर्षापूर्वी मुस्लिम धर्माच्या रीतिरिवाजानुसार विवाह झाला होता. सदर लग्न संबंधातून 3 अपत्य त्यांना झाली आहेत. पण गेल्या 5 वर्षापासून त्यांच्यात किरकोळ कारणावरून मतभेद निर्माण झाले होते. ते इतके टोकाला गेले होते की एकमेकांचा तिरस्कार करू लागले आणि एकमेकांपासून गेल्या 5 वर्षापासून विभक्त राहू लागले. त्यानंतर या दोघांचे वकील ॲडव्होकेट ममतेश आवळे कुरुंदवाड व ॲडव्होकेट पी.एस. भाटकर मिरज यांनी अथक प्रयत्न करून तसेच मिरज येथील प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी माननीय व्ही. खुळपे साहेब यांच्या सहकार्याने गेल्या 5 वर्षापासून सुरू असलेला वाद त्यांनी राष्ट्रीय लोक अदालतमध्ये यशस्वी मिटवला. तसेच त्यांना नवीन संसारासाठी गुलाबाचं पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्या. यावेळी मिरज न्यायालयातील वकील वर्ग, न्यायालयीन अधिकारी, कर्मचारी वर्ग उपस्थित होता. या जोडप्यांनी चांगला निर्णय घेतल्याबद्दल त्यांचे सर्वांनी अभिनंदन केले. यावेळी या जोडप्याने आम्ही आमच्या तिन्ही मुलांच्या भविष्याचा विचार करून हा निर्णय घेतल्याचं सांगितलं.